गजबजलेल्या भर रस्त्यावर युवकाचा धारदार शस्त्र आणि दगडाने ठेचून खून करणाऱ्या चार संशयितांना वाकड पोलिसांनी अटक केली आहे. तर या खुनाच्या गुन्ह्यातील अद्यापही फरार असलेल्या तिघांचा वाकड पोलीस शोध घेत आहेत. या घटनेबाबत वाकड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऋतिक दिलीप चव्हाण, वयवर्ष बावीस, राहणार महादेव कॉलनी, हिरा बिल्डिंग, जुनी सांगवी. प्रेम प्रकाश मोरे, वयवर्ष एकोणतीस, राहणार ओम कॉम्प्लेक्स, शितोळे नगर, नवीन सांगवी. ओंकार पांडुरंग शेडगे, वयवर्ष बावीस, राहणार महात्मा फुले नगर, दापोडी. दीपक लुंडा कोकाटे, वयवर्ष एकवीस, राहणार सात फुटी रोड, मोरिया पार्क, रंबा हाईट्स, पिंपळे गुरव अशी अटक केलेल्या गुन्हेगारांची नावे उघडकीस येत आहेत. काही दिवसापूर्वी एकोणीस वर्षीय मयत तरुण रिहान आरिफ शेखचा अटक करण्यात आलेल्या संशयितांसोबत वाद झाला होता, ज्याचा बदला घेण्यासाठी हे गुन्हेगार रिहानचा पाठलाग करत होते. एक मे रोजी सायंकाळी रिहान याचा मित्र हर्षद काटे याच्यासोबत दुचाकीवरून औंध बीआरटी रोडवरून रावेतच्या दिशेने जात असताना तीन वेगवेगळ्या दुचाकींवर असलेल्या या सात गुन्हेगारांनी त्यांचा पाठलाग करून त्याला रोखले आणि पाहता पाहता त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राने वार केले आणि नंतर तो खाली पडताच दगडाने ठेचून पळ काढला. रस्त्याच्या मध्यभागी रिहान शेखचा खून झालेला पाहून स्थानिक लोकांमध्ये दहशत निर्माण झाली होती. ही माहिती वाकड पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या रेहानला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेबाबत तपास अधिकारी एसीपी विशाल हिरा यांनी सांगितले की याआधीही रिहानवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या सर्वच गुन्हेगारांवर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत, तर मृत रिहान शेख याच्यावरही यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. तपासादरम्यान पोलिसांनी अटक केलेल्या या चौघांकडून गुन्ह्यात वापरलेली धारदार शस्त्रे जप्त केली असून वाकड पोलीस आता या गुन्ह्यातील तीन फरार आरोपींचा शोध घेत आहेत.
दिनांक एक मे रोजी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान औंध रावेत रोड जो आहे त्यावरील जी पार्क स्ट्रीट सोसायटी आहे त्याच्या समोरच्या ओव्हरब्रिजवर यातील इसम नामे रेहान शेख याचा धारदार शस्त्राने खून केल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने चौकशी करता रेहान आरिफ शेख जो राहणार पिंपळे गुरवचा होता त्याच्या गळ्यावर मानेवर तीन मोटरसायकलवरील एकूण सात इसम आले व धारदार शस्त्राने त्याचा खून केल्याबाबतची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे दोन एकशे वीस ब, तीनशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस व एकशे एकोणपन्नास आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये सर्व Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे सर्व टीम्स प्लस पोलीस स्टेशनची तपास पथकाच्या टीम यांनी मेहनत केली आणि त्यामध्ये आरोपी नामे ऋतिक दिलीप चव्हाण राहणार ढोरे चाळ जुनी सांगवी, प्रेमप्रकाश मोरे राहणार चितोळेनगर जुनी सांगवी, दीपक कोकाटे राहणार पिंपळे गुरव पुणे, ओमकार शेन शेंडगे राहणार दापोडी पुणे असे चार आरोपी निष्पन्न करून त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले आहे. इतर आरोपी ज्या निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी प्रयत्न चालू आहे. सदर याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त व ॲडिशनल सी पी सर यांच्या नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली D C P Shri Bapu Bangar साहेब यांच्या प्रयत्नाने सिनियर पी I Nivrutti Kolwatkar Saheb, Balkrishna Sawant Saheb, Vaibhav Shingare Saheb, Vitthal Salunke साहेब आणि रविकांत नाळे यांच्या टीमसोबत P S I Chavan, P S I Savarde, P S I Kanerkar, P S I Inamdar, A S I Kale, police Havaldar Gire, Atish Jadhav, Atiq Shaikh, Vikrant Chavan, Prashant Gilbile, Vinayak Maskar, Ramchandra Tadpe, Vinayak Gharge, Ajay Phalle, Saudagar Lamture, Gauchay Kharade, Ramesh Khedkar, Dnyandev Zende, Sagar Kotwal, Prasad Kalate, Vijay Daundkar व गणेश सावंत या सर्वांनी मिळून या कार कामगिरी केली आहे. गुन्हा घडल्यापासून पुढे सात तासाच्या आत सर्व जे महत्त्वाचे चार आरोपी होते, ज्याच्यामध्ये मुख्य आरोपी ऋतिक चव्हाण याला अटक केलेली आहे.
या खून करण्यामागचं नेमकं कारण काय होतं? कशी माहिती?
यामधील यामधील जे मयत होते तेही रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, त्याच्यावर चार गुन्हे दाखल आहेत आणि जे मुख्य आरोपी आहे ऋतिक चव्हाण याच्यावरही तीन गुन्हे दाखल आहेत. तर पूर्ववैमनस्यातून सदर गुन्हा घडल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे.